नमस्कार, गौरीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. रोज पोळी भाजी खाऊन कंटाळ येतो, अशा वेळेला हा पदार्थ नक्की करून बघा. हा पदार्थ जेवणात किंवा रोजच्या टिफिनमध्येही तुम्ही देऊ शकता. दोन कांदे, दोन टोमॅटो, तीन चार मिरच्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. एका बाजूला पनीरला तिखट, मीठ आणि हळद हे लिंबू पिळून त्याला लावलेलं आहे सगळं एकत्र. हे सगळं छान मॅरिनेट होऊ द्यायचे. दुसऱ्या बाजूला आपण तेल घेऊन त्यामध्ये हे paneer थोडंसं फ्राय करणार आहोत. असं क्रिस्पी झाल्यामुळे ते छान लागतं. यानंतर तेलामध्ये आपण दालचिनी, लवंगा हे सगळा खडा मसाला त्यामध्ये थोडासा फ्राय करायचा. ड्रायफ्रूट्स एका बाजूला काढून ठेवायचे. तेलामध्ये आपण आता मिरच्या घालून त्या छान परतून घेतोय. यामध्ये लसूण सोलून ठेवलेला आहे, तो देखील आपण त्यामध्ये घातलेला आहे. लसूण, मिरच्या हे सगळं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर चिरलेला कांदा त्यामध्ये घालून तो देखील छान परतून घ्यायचा आहे. हे सगळं कांदा, टोमॅटो आपण खूप बारीक चिरलेलं नाही, हे मीडियम साईज आपण चिरलेलं आहे. आता यामध्ये हळद, त्यानंतर तिखट हे आपण घालतोय. यामध्ये आता ड्रायफ्रूट्स आपण घालतोय. परतून घेतलं सगळ्या गोष्टी, ड्रायफ्रूट्सही त्यामध्ये घालून परतून घेत. ड्रायफ्रूट्सबरोबर पनीरही घातलं आहे, ते देखील परतून घेतलं आहे. तुम्ही दुसऱ्याही भाज्या फ्लॉवर, मटार वगैरे घालू शकता. यानंतर दही घातलेलं आहे आपण दोन चमचे. या दह्यामुळे सगळे मसाले एकजीव होतात. इथे आपण बघतोय छान रंग येतो त्या सगळ्याला. यामध्ये एक चमचा साखर, एक चमचा मीठ एकत्र करून घ्यायचे. इथे बाजूला तांदूळ हा धुवून त्यामध्ये घालायचं आहे. जेवढं पाणी गरजेचं आहे त्या प्रमाणात पाणी घालून छान शिजू द्यायचं आहे. झाकण घालून त्याला वाफ आणायची आहे. आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे यासारखे छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. तळलेला कांदा याच्यावर घालून अतिशय छान लागतो. तुम्ही नक्की करून बघा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा.